नमस्कार मित्रांनो, technical Sunny Aarti Sunil Khude या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव sunny khude. मित्रांनो, आजचा विषय आहे यूट्यूब चॅनलचे बॅनर बनवा काही सेकंदात इझी. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला यूट्यूब चॅनलचे बॅनर, आपल्या जे यूट्यूब जे चॅनल आहे त्याचे अगदी बॅनर बनवायला शिकवणार आहे आणि ते पण एकदम इझीमध्ये. त्यासाठी आपल्याला काही कुठून काही डाउनलोड करायची गरज नाही, काय नाही. हा एक आयडिया आहे. ही आयडिया तुम्हाला जर समजली मित्रांनो तर तुम्ही इझिली चॅनलचे बॅनर बनवू शकता. तर मित्रांनो, त्यासाठी आपण पहिलं काय करूया की आपण घालूया हा pixxellab app आहे. इथं बघू, तुम्ही नाव बघू शकता, तर पिक्सल लॅब म्हणून ॲप आहे, प्ले स्टोअरवर मिळून जाईल. आता आपल्याला बनवायचे, मी तुम्हाला सांगतो काय काय करायचं. इथं वरती 3 डॉट आहेत, त्याला क्लिक करायचं. त्यानंतर तिथे इमेज साईज आहे, इमेज साईजला क्लिक केल्यानंतर तिथं बघू शकता कस्टम आहे. इथं क्लिक करून इथं बघू शकता यूट्यूब चॅनल बॅनर म्हणून हे बघा चौथं ऑप्शन आहे, त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर तिथं ओके करायचं. ओके केल्यानंतर तर मित्रांनो काय करायचं आहे, इथं तुम्हाला सांगतो ते ए लिहिलं बघा इथं खाली ए, त्याला क्लिक करायचं. त्यानंतर इथं टेक्सेट म्हणून आहे, त्या टेक्सेटला क्लिक करायचे. टेक्सेटला क्लिक केल्यानंतर इथं बरोबर इथं मध्ये असं ते आणायचे. मी तुम्हाला एक दुसरी प्रोसेस दाखवतो, तिकडे तुम्हाला समजेल. तर फ्रेंड, आपण आता पिक्सल लॅबमध्ये जाऊया. हा बघा तो ॲप आहे, ह्याला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे ओपन होतं. आपल्याला कॅन्सल करायचे. त्यानंतर तुम्ही बघू शकता न्यू टेक्सेट लिहिले आहे. त्यानंतर इथं वरती 3 डॉट आहे, तिथं क्लिक करायचं. त्यानंतर इथं इमेज साईज लिहिली, त्याला क्लिक करायचं. त्यानंतर इथं कस्टम लिहिले, त्याला क्लिक करायचं. आणि मग इथं यूट्यूब चॅनल बॅनर लिहिले इथं, त्याला क्लिक करायचं. चौथं आहे, ओके करायचं. आता ओके केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं न्यू टेक्सेट लिहिलं आहे. तर आपल्याला जास्त अजिबात काही छेडखानी करायची नाही, काय नाही. आपल्याला न्यू टेक्सेटलाच क्लिक करून इथं आपल्याला टाईप करायचे आपल्या चॅनलचं नाव. जसं माझ्या चॅनलचं नाव आहे tsask, इथं क्लिक करायचं आणि जरासं इथं जरा मध्ये घ्यायचं, बरोबर मध्येच पाहिजे मित्रांनो, हे मित्रांनो. त्यानंतर इथून तुम्ही फॉन्ट बिन चेंज करू शकता. तुम्हाला दाखवतो. AB फॉन्टमध्ये जाऊन आपण चंक फ्यूला क्लिक करूया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बॅकग्राऊंडमध्ये आपण कलर तुम्हाला सांगतो देऊ शकतो आपण. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे <clears throat> मी कलर बॅकग्राऊंड दिलेला आहे.
त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, इथं क्लिक करायचं. त्यानंतर इथं आपण खाली नाव पण लिहू शकतो. त्यानंतर मित्रांनो आपण इथं खाली नाव पण लिहू शकतो. इथं क्लिक करून हे तिसऱ्यामध्ये यायचं आहे, एमध्ये. त्यानंतर इथं कॉपी लिहिलेलं आहे, त्या कॉपीला क्लिक करायचं आहे. बरोबर ह्याच्यात इथं करून इथं पेन्सिलला क्लिक करून इथं टाईप करायचे. अशा प्रकारे माझ्या चॅनलचं नाव मी लिहून घेतलेलं आहे. साईज एकदम कमी करायची मित्रांनो. अशा प्रकारे आपली साईज कमी करून घ्यायची. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपलं जे यूट्यूब बॅनर आहे ते तयार झालेलं आहे. तर वरती ते तुम्हाला सांगतो सेव्हचं बटन आहे, त्याला क्लिक करायचं. सेव्ह ॲज इमेज करून सेव्ह टू गॅलरीला क्लिक करायचं. आता आपण जाऊया यूट्यूबमध्ये, यूट्यूब ॲपमध्ये. हे बघा, यूट्यूब ॲपमध्ये मी गेलो. यूट्यूब ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता ते यू म्हणून इथं ऑप्शन इथं खाली, त्याला क्लिक करायचं. तुम्ही इथं बघू शकता की इथं वरती इथं हे माझं चॅनल तुम्ही बघू शकता इथं आहे. इथं क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता इथं पेन्सिलचं चिन्ह आहे. हे बघा, ऑलरेडी मी पहिले एक बनवलं होतं, आता हे दुसरं बनवले. तिथं पेन्सिलचं क्लिक आहे, त्याला पेन्सिलच्या चिन्हाला क्लिक करायचं. पेन्सिलच्या चिन्हाला क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथं तुम्हाला सांगतो एक कॅमेऱ्याचं इथं ऑप्शन आहे, त्याला क्लिक करायचं. त्यानंतर चूज फ्रॉम your फोटोजला क्लिक करायचं. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की इथं माझ्याकडे ते फोटो आहे, त्याला क्लिक करायचं, सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे पिंच करायचे, झूम आउट करायचे आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की आपलं जे आहे ते बॅनर एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे. आणि तो वरती सेव्हचं बटन आहे मित्रांनो, त्याला क्लिक करायचं. थोडा वेळ आपल्याला थांबायचं आहे मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारे आपलं चॅनल जे आहे ते बॅनर मस्तपैकी लागलेलं आहे. हवं तर तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण इझीमध्ये काही सेकंदात आपण हे बॅनर बनवू शकतो. एकदा आपल्याला कळलं ना मित्रांनो, तर इथं तुम्ही बघू शकता ह्या साईडला इथं वरती इथं जागा आहे, इथं तुम्ही काही लावू शकता. इथं म्हणजे तुम्हाला आयडियाज मिळेल की कशा प्रकारे आपल्याला बनवायचं आहे थंबनेल, सॉरी बॅनर, तर तुम्हाला बरोबर कळेल. बघा, तुम्ही या साईडला बघू शकता असं. तर अशा प्रकारे आपण काही सेकंदात आपण हवं ते बनवू शकतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज आपण इथेच थांबूयात, भेटूयात अशाच नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.